श्रीगोंदा आणि नगर तालुक्यातील पस्तीस गावे ही अतिअवर्षणग्रस्त क्षेत्रात येत असून या गावांसाठी दरवर्षी रोजगार हमी कामासाठी, चाऱ्यासाठी आणि जलसंधारण कामासाठी प्रचंड प्रमाणात निधी खर्च होत आहे. अवेळी पाऊस आणि दुष्काळी परिस्थितीमुळे शेतकऱ्यांचं उत्पादन मोठ्या प्रमाणात घटत चाललं असून परिसरातील शेतकरी कर्जबाजारी झालेले आहेत. या गावातील एकशे वीस पाझर तलाव आणि एकशे दहा बंधारे भरण्यासाठी आणि पिण्यासाठी एकूण दोन हजार एकशे पन्नास दशलक्ष घनफूट इतकं पाणी आवश्यक आहे. शासनाकडून जर साकळाई उपसा सिंचन योजनेला मंजुरी मिळण्यास चालढकल होत असेल तर या पस्तीस गावातील शेतकरी लोकसभा निवडणुकीवरती बहिष्कार टाकतील अशी ग्वाही यावेळी देण्यात आली आहे.
साकळाई उपसा सिंचन योजनेसाठी या ठिकाणी लाभधारक श्रीगोंदा आणि नगर तालुक्यातील दोन्ही मिळून पस्तीस गावातील जनता आज जिल्हाधिकारी कार्यालयावरती शांततेने मोर्चासाठी आली होती. साकळाई उपसा सिंचन होण्यासाठी महाराष्ट्रातल्या अनेक योजना होतात, आमची योजना का होत नाही? हा पठार भाग आहे, उपसा सिंचनशिवाय पर्याय नाही. तीन फेब्रुवारी रोजी चिखली या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात रास्ता रोको झाला. त्यानंतर नऊ फेब्रुवारी रोजी रुई छत्तीशी या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणात रास्ता रोको झाला. आणि मग त्यानंतर माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना निवेदनं देण्यात आली. कालपर्यंत त्यांना तीन निवेदनं दिली गेली. त्यांनी सर्वे करायचे तातडीचे आदेश दिले, परंतु सिंचन भुवन पुन्हा या ठिकाणी सर्वेचे आदेश नाहीत आणि म्हणून आजचा महामोर्चा त्या ठिकाणी करावा लागला. आमचं शासनाला एवढंच मत आहे की या ठिकाणी सहभागी होत असताना कोणी राजकीय पक्षाचे जोडे बाजूला ठेवून पाणी या एकच प्रश्नावर आम्ही सगळेजण एक झालेलो आहोत. लोकसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी जर सर्वे पूर्ण होऊन तांत्रिक मंजुरी आम्हाला जर मिळाली नाही तर या सगळ्या गावांचा गेली अनेक वर्ष प्रत्येकाला त्या ठिकाणी प्रत्येकानं मतदान केलेलं आहे. मग आमच्या भागातल्या जनतेचं मत असं, एकदा या निवडणुकीमध्ये बहिष्कार टाकला तर काय होईल? शासन जर आपला प्रश्न वीस पंचवीस वर्ष सोडवत नसेल तर येत्या लोकसभेमध्ये आम्ही बहिष्कार टाकण्याच्या विचारात आहोत. आमची लोकसभेपूर्वी तांत्रिक मंजुरी मिळण्याची अपेक्षा आहे, सर्वे होण्याची अपेक्षा आहे आणि विधानसभेच्या पूर्वी आमच्या या योजनेला पूर्णतः मंजुरी मिळावी अशी आमच्या पठार भागातल्या सगळ्या जनतेचं त्या ठिकाणी मत आहे.
पस्तीस गावांना प्रेरणादायी ठरणारी साकळाई उपसा सिंचन योजना साकार करण्यासाठी गेल्या पंचवीस वर्षापासून संघर्ष होत आहे, तरी देखील अजून शेतकऱ्याच्या पदरात काही पडलेलं नाही आणि आता नेहमीची दुष्काळी परिस्थिती आणि हा पर्जन्य छायेचा भाग असल्यामुळे या ठिकाणी पाऊसही कमी पडतो, म्हणून या खरंच शेतकऱ्या शेतकऱ्यांना जर या भागातला न्याय द्यायचा असेल तर साकळाई उपसा सिंचन योजना सरकारने मंजूर केली पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी देखील आता मनावर घेतलेलं आहे, परंतु त्यांनी खालच्या अधिकाऱ्यांनी त्याचप्रमाणे मनावर घेतलं पाहिजे आणि ज्याप्रमाणे पाणी सगळ्यांना लागतं, व्यावसायिकांना लागतं, शेतकऱ्यांना लागतं, स अधिकाऱ्यांना लागतं, सगळ्यांना पाणी लागतं. थोडा पाण्याच्या विषयाच्या बाबतीत सर्वांनी महत्त्वाचं समजून ही योजना साकार करण्यासाठी हे सर्वे वगैरे जे आता सांगितलेलं आहे वरून शासनाने तो लवकर व्हावा म्हणून आजचा हा मोर्चा काढण्यात आला. आणि सिंचन भवनातले जे अधिकारी आहेत यांना जिल्हाधिकाऱ्यांनी देखील यांचा पाठपुरावा केला पाहिजे. ज्याप्रमाणे टंचाईची मिटिंग महिन्याला होते किंवा दीड महिन्याला होते किंवा पंधरा दिवसाला होते, त्याचप्रमाणे साकळाई उपसा सिंचन योजना साकार होण्यासाठी या कृष्णा खोऱ्याचे अधिकारी जे आहे सिंचन भवनमध्ये इथं बसलेत त्यांचा देखील कलेक्टरने महिन्याला पाठपुरावा केला पाहिजे आणि त्यांना काय कमी असेल तिथं गाईडलाईन दिली पाहिजे, काय अडचण असेल तर आम्हालाही सांगितलं पाहिजे. आम्ही देखील सर्वेसाठी शेतकरी सर्व इंजिनियर आहेत, कोणी शिकलेली सगळी मंडळी आहेत, हे देखील सर्वेसाठी मदत करतील. फक्त इलेक्शन आहे आणि हे आहे ती कारणं नको. आता जे राहिलेले दोन महिने आहे समजा जरी इलेक्शनमध्ये असतील तरी शासकीय अधिकाऱ्यांना काही आचारसंहिता नसते आणि ह्या योजनेसाठी काही ते कारण सांगायची गरज नाही. आणि म्हणून ही योजना होण्यासाठी हा सर्वे होणे फार गरजेचं आहे आणि सर्वे झाल्यानंतर अंदाजपत्रक तयार होऊन आपल्याला ही विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आपल्याला ह्या योजनेला जर मंजुरी मिळून बजेटला प्रोव्हिजन झाली तरच खऱ्या अर्थाने आपली साकळाई योजना मंजूर होईल.
उपसा जलसिंचन योजनेअंतर्गत आम्ही इतका समुदाय जमलेला आहे की जमून सुद्धा ह्या उपसा योजनेचं कुणी दखल घेतली जात नाही. या ठिकाणी आज आम्ही जिल्हा उपजिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी जर हे लवकरात लवकर मंजूर नाही केलं तर आम्ही दुसरंही आंदोलन करायला मागे मागे हटणार नाही.
वा वा, ठीक आहे.
याची उपजिल्हाधिकारी साहेबा साहेबांनी नोंद घ्यावी. आणि ह्या भागात छत्तीस गावामध्ये जी साखळी योजना राबवली जात आहे या भागातली परिस्थिती सांगायची झाली साहेब तुम्हाला तर अशी परिस्थिती आहे की या भागामध्ये पन्नास ते सत्तर टक्के मुलं आहे लग्नाअभावी वंचित आहेत, कारण या भागामध्ये पाणी नाही आणि नोकऱ्याही नाहीत. लोक मुली देतील पण नो पाणीच नाही आहे त्या भागात, तर कुणी मुली देऊ शकत नाही आहे आणि त्यामुळे लग्नाअभावी मुलं सत्तर टक्के वंचित आहेत. याची या साहेबांनी दखल घ्यावी आणि विशेषतः जनावरांची काळजी यांनी राज्य सरकारला द्यावी.
योजनेचा मोर्चा म्हणजे साकळाई योजना म्हणजे कुकडी आणि सीना नदीतल्या मधला जो भाग आहे तो बेटासारखा भाग उंचवटा आहे आणि त्याला कुठूनही पाणी येण्याची शक्यता नाही आहे. आणि म्हणून या दुष्काळी भागाला जर न्याय मिळायचा असेल, तिथली जमीन ओलिता खाली यायची असेल, त्यांचे प्रपंच प्रकाशात यायचे असतील तर साकळाई योजना होणं अत्यंत गरजेचं आहे. या योजनेमध्ये श्रीगोंदा आणि नगर तालुक्यातले छत्तीस गावं येतात आणि ही योजना जर झाली तर निश्चितपणे या छत्तीस गावचा काळ चांगला होणार आहे. अनेक वर्षापासूनचा लढा चालू आहे, परंतु आता हा सर्वपक्षीय लढा सुरू झालेला आहे, म्हणून सर्वपक्षीय नेत्यांनी सुद्धा यामध्ये लक्ष देण्याची गरज आहे. मुख्यमंत्री साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे, त्याला सर्व पक्षांनी पाठिंबा देऊन लवकरात लवकर ही योजना मार्गी लावावी, अन्यथा लोकांच्या भावना फार प्रक्षुब्ध आहेत. मतदानावर बहिष्कार टाकणे, रस्ता रोको करणे, रेल्वे रोको करणे, कलेक्टर कचेरीवर अनेक वेळा उपोषण करणे, मोर्चे काढणे, इथपर्यंत लोक गेलेले आहेत.
तर कुकडीमध्ये जे सरासरी उज घोड नदीतनं सरासरी पंधरा टी एम सी पाणी वायाला जातं. हा एवढं पाणी वाया जाऊनसुद्धा आपल्याला दोन टी एम सी पाणी ही सरकार देऊ शकत नाही, ही खेदाची गोष्ट आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे कुकडी क्षेत्रात आठमाही प्रकल्प आहे, तिथं बारामाही पिकं घेतली जातात. ते पिकांची रचना बदलून पीक रचना बदलून त्याच्यातलं पाणी आम्हाला द्यावी. दुसरी गोष्ट म्हणजे लवादानी तीन टी एम सी पाणी कुकडीला एक्स्ट्रा दिलेलं आहे, त्यातलंही पाणी आम्हाला द्यायला काहीच हरकत नाही. तिसरी गोष्ट सिंचनासाठी सुद्धा उप बिगर सिंचनासाठी दोन टी एम सी पाणी राखीव, तीन टी एम सी पाणी राखीव ठेवलेलं आहे, त्यातलंही आपल्याला एक टी एम सी पाणी देऊ शकतं. जर अधिकाऱ्यांची आणि सरकारची इच्छा असेल तर कुकडी कुकडीला खा आपलं साखळीला खात्रीशीर पाणी उपलब्ध होऊ शकतं. याच्यासाठी सर्वांनी आता यापुढे श्रीगोंदा कुकडी विभाग श्रीगोंदा इथे मोर्चा नेणं अत्यंत आवश्यक आहे. कुकडी खोऱ्यातली जे अधिकारी आहेत त्यांच्यावर दबाव आणल्याशिवाय पाणी उपलब्ध होऊ शकणार नाही.